धारावीतील मॉर्निंग स्टार इंग्लिश स्कूल आणि Manraj Pratishthan यांच्या संयुक्त विद्यमाने शाळेच्या परिसरामध्ये मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आले. मनराज प्रतिष्ठानतर्फे घेण्यात आलेले हे चारशे बत्तीसावे आरोग्य शिबिर असून या परिसरातील नागरिकांनी आरोग्य शिबिराला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. या शिबिरात एकूण एकशे चोवीस रुग्णांची मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली सर्वसाधारण आरोग्य तपासणी, नेत्र तपासणी तसेच पाच जणांची अस्थमा तपासणी देखील यावेळी करण्यात आली. आरोग्य शिबिर यशस्वी करण्यासाठी मनराज प्रतिष्ठानचे स्वयंसेवक तसेच शाळेतील शिक्षक कर्मचाऱ्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. यावेळी मनराज प्रतिष्ठानचे विश्वस्त मनोज राजन नातानी, शाळेचे मुख्याध्यापक राजकुमार तसेच लक्ष्मी कोळी, तिमाप्पा लिंगापल्लीन, डॉक्टर शिवानी यादव, जालिंदर साळवी, विद्या यादव यांच्यासह शाळेतील शिक्षक, विद्यार्थी आणि पालकवर्ग मोठ्या संख्येने या आरोग्य शिबिरामध्ये उपस्थित होते. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.